नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जत पूर्व भागातील शिवसेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भगवा सप्ताह हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नूतन पदाधिकारी निवडी व जत तालुक्यातील नवीन सभासद नोंदणी करण्यासंदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांनी सभासद नोंदणीचे टार्गेट वाटून घेऊन येणाऱ्या काळात उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी काम करणार असल्याचा निर्धार यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील, तालुका संपर्क प्रमुख तानाजीराव गुरव, महिला आघाडीच्या आशाताई पोद्दार, फाल्गुनी शिंदे, जिल्हा संघटक रमेश कदम, विजय दोरकर, मोहन दोरकर, जीवन दोरकर, युवा सेनेचे औदुंबर पोद्दार, संघ शहर प्रमुख भीमराव पाटील, तालुका उपप्रमुख महेश कोळी, युवासेना तालुका प्रमुख पूर्व जटलिंग कोरे, युवा नेते गंगय्या स्वामी, युवा सेनेच्या सावित्री मतुडकर व महिला आघाडी तालुका प्रमुख रुपाली शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर तालुका संपर्क प्रमुख तानाजीराव गुरव यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
मी तानाजी गुरव, जत विधानसभा संपर्क प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही भगवा सप्ताह जत पूर्व भागामध्ये राबवत आहोत. त्यानिमित्तानं आम्ही तुकाराम महाराज बाबा यांच्या मठामध्ये त्यांचे आशीर्वाद घेऊन भगवा सप्त्यास सुरुवात केलेली आहे व या भगव्या सप्ताहानिमित्तानं आम्ही जतमधील लोकसभेनंतर जी विधानसभेला जे आता होऊ घातलेले विधानसभेचे प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेपूर्वी आम्ही भगवा सप्ताह राबवत आहोत. त्या भगवा सप्ताहानिमित्तानं या भागातील पूर्वकर्मी लोकांनी ज्या काही जनतेला अडीअडचणीतून वाटचाल करण्यास भाग पाडलं, त्या सर्व जनतेच्या प्रश्नांना व प्रसंगांना वाचा फोडण्यासाठी भगवा सप्ताह सभासद नोंदणी व त्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही इथे एक 50,000 सभासद फॉर्म सभासद नोंदणी करणार आहोत. व त्याचबरोबर इथे महिला आघाडी आशाताई पोद्दार, सांगली जिल्हा संघटिका, त्याचबरोबर सागर पाटील उपजिल्हा प्रमुख व युवासेना पदाधिकारी दोरकर, विजय दोरकर या सर्व पदाधिकाऱ्यांच्या संघटित करून भगवा सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत व येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी आपल्या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त आमदार निवडून देण्यासाठी या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक उच्चांक गृहीत धरलेला आहे की ज्या गद्दारांनी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदापासून पायउतारा केला त्यांना पुन्हा मुख्यमंत्री या पदावरती विराजमान होण्यासाठी जे बी काय कष्ट लागेल ते आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी मिळून करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.